राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच सातत्यानं महाराष्ट्राला ओरडून सांगत होते की सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार पाटबंधारे खाता खात्यामध्ये अजितदादांनी केलेला आहे आणि त्याचे गाडीभर पुरावे माझ्याकडे आहेत. आम्ही सत्तेवर आल्यानंतर अजितदादांना तुरुंगात घातल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणजे एक बेकायदेशीर काम सुरू असलेलं काम थांबवा असा महाराष्ट्रातला एक I P S अधिकारी, एक महिला अधिकारी सांगत असताना अजितदादा तुमचा फोन येतो आणि महिला अधिकाऱ्यांना तुम्ही मला ओळखलं नाहीत काय, तुम्ही माझ्या व्यक्तिगत फोनवर फोन करा, मी कोण आहे तुम्ही सांगतो, कल्याण करण्याची जबाबदारी दिलेली आहे. तो माणूस जर महाराष्ट्रातला विधानसभेचं अधिवेशन चालू असताना अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास जर रमी खेळत असेल आणि त्याला ते प्रकरण उघडकीस आल्यानंतर सुद्धा तुम्ही मंत्रिमंडळातून काढत नसाल, उलट त्याची मंत्री म्हणून क्रीडा खात्याकडे वर्णी लावत असाल, तर हेही महाराष्ट्राला फार फार दिवस महाराष्ट्र सहन करणार नाही दादा. हे बेकायदेशीर वागणाऱ्या माणसांना पाठीशी घालण्याचं धोरण घेता हे महाराष्ट्राला चालणार नाही. AjitDada, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? नमस्कार, इन्कलाब जिंदाबाद. मी Mahesh Kharade, Mahesh Kharade official चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतोय. आम्ही नुकतंच Mahesh Kharade Official हे चॅनल सुरू केलेलं आहे. हे चॅनल लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करून आपण आम्हाला सहकार्य करावं अशा पद्धतीची विनंती करतो. आणि आता आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूया. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू काय आहे? आमदार, खासदार गुंडशाही, झुंडशाहीची भाषा बोलत होते, पण आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारच दमदाटी आणि गुंडगिरीच्या मोडमध्ये आलेले दिसत आहेत. खरं तर AjitDada, तुमचं डोकं ठिकाणावर आहे काय, अशा पद्धतीचा प्रश्न महाराष्ट्रातली सामान्य जनता विचारते आहे. याचं कारण AjitDada तुम्ही बोलाल तसं करता, होणार असेल तर होणार होणार म्हणून सांगता आणि होणार नसेल तर नाही म्हणून सांगता, ही आपली ख्याती आहे. याबद्दल महाराष्ट्र निश्चितपणानं तुम्हाला दाद देतो, पण बाकीच्या बाबतीत महाराष्ट्र तुम्हाला दाद देतोय असं चित्र नाहीये. कारण तुमचं नेतृत्व हे कधीच महाराष्ट्रानं आपलं मानलं नाही. शरद पवारांच्या छत्रछायाखाली वाढलेलं एक नेतृत्व एवढंच याच दृष्टिकोनातनं सातत्यानं महाराष्ट्रानं तुमच्याकडे पाहिलं. मात्र ईडीच्या नोटीस आल्या काय? एक हजार कोटी कोटीची संपत्ती तुमची जप्त झाली काय? ती सील झाली काय? आणि तुम्ही सैरावैर झाला. म्हणजे बारामतीतल्या काटेवाडीमध्ये नांगर हाकणारे तुम्ही गोटा गोट्यामध्ये धारा काढणारे तुम्ही एकदम एक हजार कोटीच्या संपत्तीचे मालक कसे झाला, हाही प्रश्न उभ्या महाराष्ट्राला पडला. आणि हा हे पैसे, प्रचंड पैसे तुम्ही मिळवत असतानाच दोन हजार चौदाला दोन हजार चौदा पूर्वी भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती नव्हतं. राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच सातत्यानं महाराष्ट्राला ओरडून सांगत होते की सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार पाटबंधारे खाता खात्यामध्ये अजितदादांनी केलेला आहे आणि त्याचे गाडीभर पुरावे माझ्याकडे आहेत. आम्ही सत्तेवर आल्यानंतर अजितदादांना तुरुंगात घातल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, किंबहुना त्यांच्यासाठी एक तुरुंगाची खोली आम्ही रिकामीच ठेवू, पण जोपर्यंत ते तुरुंगात जात नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही, असा इशारा देवेंद्र फडणवीस तमाम महाराष्ट्राला देत होते. मात्र त्याच देवेंद्र फडणवीसांनी तुमच्या मांडीला मांडी लावून बसणं पसंत केलं. राज्याच्या मंत्रिमंडळाला मंत्रिमंडळामध्ये ते आता देवेंद्र फडणवीसच्या उजव्या डाव्या बाजूला बसलेले दिसत आहेत. आणि सत्तेचा माज यापूर्वी अजितदादांना होता. म्हणजे दोन हजार तेरा चौदा साली महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ पडलेला असताना दादा राज्याचे पाटबंधारे मंत्री होते आणि महाराष्ट्रातली तमाम दुष्काळी जनता टाहो फोडून पाण्याची मागणी करत असताना अजितदादांचं वक्तव्य संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे, त्या धरणामध्ये मी अमुक अमुक करू काय, ते वक्तव्य महाराष्ट्राला आवडलेलं नव्हतं. महाराष्ट्रातला दुष्काळी भागातला आणि महाराष्ट्रातला सामान्य माणूस त्यावेळी खवळलेला होता. मात्र तुम्ही सत्ताधारी मंडळी, तुमचे गचोरे धरता येत नाहीत सामान्य माणसाला, हे वास्तव असल्यामुळं पुन्हा भारतीय जनता पक्षाला दोन हजार चौदा साली याच महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाने मतदान केलं आणि तुम्हाला सत्तेवरून पायउतार केलं. तुम्ही सत्तेवरून पायउतार झाला, ईडीच्या नोटीस आल्या आणि तुम्ही पुन्हा भाजपच्या, जे भारतीय जनता पक्ष तुम्हाला भ्रष्टाचारी म्हणत होतं, भ्रष्टाचाराचा मेरू मेरुमणी म्हणत होतं, त्याच भारतीय जनता पक्षाबरोबर जाणं तुम्ही पसंत केलं. आणि आता सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या कुर्डू गावामध्ये तुमचे काही कार्यकर्ते मुरमाचं उत्खनन करत होते. आता मुरमाचं उत्खनन करणं कायदे कायदेशीरदृष्ट्या त्याला बंदी आहे किंवा कायदेशीर सगळे प्रोसेस प्रक्रिया पार केल्यानंतरच आता मुरमाचं उत्खनन करता येतं, त्याची वाहतूक करता येते. म्हणजे तशी कोणतीही प्रक्रिया त्या ठिकाणी पार पडलेली नसल्यामुळं त्या परिसरातला परिसरातल्या प्रोबेशनरी ऑफिसर अंजली कृष्णा या त्या ठिकाणी गेल्या. त्यांनी कार्यकर्त्यांना ते उत्खनन बंद करण्यासाठी सांगितलं. आणि म्हणजे एक बेकायदेशीर काम सुरू असलेलं काम थांबवा असा महाराष्ट्रातला एक I P S अधिकारी, एक महिला अधिकारी सांगत असताना AjitDada तुमचा फोन येतो आणि महिला अधिकाऱ्यांना तुम्ही मला ओळखलं नाहीत काय, तुम्ही माझ्या व्यक्तिगत फोनवर फोन करा, मी कोण आहे तुम्ही सांगतो, तुम्ही त्यांच्यावरती कारवाई सोडा, मी तुम्हालाच बघून घेतो. ही कुठली भाषा? ही उद्दामपणाची भाषा AjitDada राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाला शोभत नाही. मात्र हा उद्दामपणा तुम्ही केला आणि महाराष्ट्रानं तो सहनी केला. हा उद्दामपणा तुम्ही केला आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं तो सहन केला. तुम्ही त्यावरती सारवासारव केली की मी असं म्हण असं मला तसं म्हणायचंच नव्हतं, मी कायदा आणि सुव्यवस्था पाळणारा माणूस आहे. दादा, तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था पाळणारे माणूस माणूस असता तर तुम्ही तुमच्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या सहकाऱ्यांनाही अभय दिलं नसतं. आता माझ्याकडे यादी आहे, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे, आमदार अनिल नितीन पवार, पक्षाचे प्रवक्ते सूरज चव्हाण आणि किती नावं घ्यायची आणि किती नावं घ्यायची. म्हणजे धनंजय मुंडे हे तर वाल्मिक कराडचे आका, वाल्मिक कराडचे संरक्षक, वाल्मिक कराडचे पार्टनर. या वाल्मिक कराडनी कोट्यवधीची खंडणी बीड जिल्ह्यामध्ये अनेकाकडं, अगदी पवनचक्क्या कंपन्याकडं, अन्य उद्योगाकडं वसूल केली. त्या ठिकाणी असणारे राख्याचा बाजार केला. गेले अनेक वर्ष स्वतःच ते राख गोळा करतायत, विकतायत, सरकारलाही त्याचा काही टॅक्स भरत नाहीत, कर भरत नाहीत. म्हणजे सगळी मालमत्ता राखेच्या चोरीतनं, दमदाटीतनं, खंडणीतनं वाल्मिक कराडनं गोळा केली आणि त्या वाल्मिक कराडचे तुम्ही धनंजय मुंडे अनेक व्यवसायात पार्टनर आहेत. त्या वाल्मिक कराडवरती संतोष देशमुखच्या खुनाचा आरोप आहे, त्यातले मुख्य आरोपी ते आहेत आणि त्या आरोपीला पाठीशी घालणाऱ्या धनंजय मुंडेंना तुम्ही मंत्रिमंडळात घेतलं, कृषी मंत्री केलं, सगळा संपूर्ण महाराष्ट्र त्यांना मंत्रिमंडळातनं काढून टाका अशी मागणी करत असताना सुद्धा तुम्ही त्यांना मंत्रिमंडळातनं काढलं नाही. त्यासाठी वाट बघितली, त्याच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली, मात्र फारच मोठा उद्रेक झाल्यानंतर तुम्ही त्यांना मंत्रिमंडळातनं वगळलं. म्हणजे दादा, जो माणूस खुनातल्या आरोपीला पाठीशी घालतोय, कोट्यावधीची खंडणी उद्योगाकडे वसूल करतोय, त्याला पाठीशी घालणाऱ्या धनंजय मुंडेंना तुम्ही पाठीशी घालण्याची भूमिका घेत असाल तर हे महाराष्ट्रामध्ये फार काळ चालणार नाही. दुसरे तुमचे सहकारी माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल काय बोलावं? आता ज्या माणसाला महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं कल्याण करण्याची जबाबदारी दिलेली आहे तो माणूस जर महाराष्ट्रातल्या विधानसभेचं अधिवेशन चालू असताना अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास जर रमी खेळत असेल आणि त्याला ते प्रकरण उघडकीस आल्यानंतर सुद्धा तुम्ही मंत्रिमंडळातून काढत नसाल, उलट त्याची मंत्री म्हणून क्रीडा खात्याकडे वर्णी लावत असाल तर हेही महाराष्ट्राला फार फार दिवस महाराष्ट्र सहन करणार नाही दादा. हेही महाराष्ट्र फार दिवस सहन करणार नाही. कारण ज्या माणसानं म्हणजे कृषी मंत्री म्हणून झाल्यानंतर माणिकराव कोकाट्याने नेहमीच शेतकऱ्यांना भिकारी म्हटलं, शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही म्हटलं, शेतकऱ्यांसाठी त्यांनी कधी बांधावर जाऊन शेतकऱ्यांची परिस्थिती पाहिली नाही, उलट ते रमी खेळण्यात व्यस्त राहिले. म्हणजे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून रमी खेळणाऱ्या मंत्र्याला सुद्धा पाठीशी घालण्याची भूमिका AjitDada तुम्ही घेताय, हेही महाराष्ट्राला पचणार नाही. आजच तुमच्या नितीन पवार या आमदाराने एका आश्रमशाळेमध्ये महिला अधिकाऱ्यांना दमदाटी केली. सूरज चव्हाण या तुमच्या प्रवक्त्यानं छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली, त्याचीही तुम्ही पदोन्नती केली. म्हणजे चाललंय काय? तुम्ही आणि तुमचे सहकार्यांनी या महाराष्ट्रामध्ये बेबंदशाही माजवायची असंच धोरण स्वीकारलेलं दिसतंय. पण सत्तेचा माज, सत्तेची मगरुरी फार दिवस चालत नाही, हेही दादा लक्षात ठेवा. तुम्ही सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला, तेही महाराष्ट्रानं पचवलं. तुम्ही धरणं काय करून भरू म्हटला, तेही महाराष्ट्रानं पचवलं. पण आता तुम्ही महिला अधिकारी, तेही I P S अधिकाऱ्यांना, तेही चांगलं काम करत असताना, मुरमाची चोरी रोखत असताना, आता दादा सामान्य शेतकऱ्यांनी, सामान्य माणसांनी त्याच्या रानातला मुरुम उकरला आणि तो दुसऱ्या रानात टाकायला गेला तरी त्याच्यावर तहसीलदार, पोलीस कारवाई करतात. हे महाराष्ट्रातलं वास्तव आहे. म्हणजे एवढं मुरुमाच्या उत्खननाबद्दल कायद्याची अंमलबजावणी अनेक ठिकाणी सुरू आहे ती सामान्य माणसाबद्दल, पण तुमच्या कार्यकर्त्यांच्या बद्दल ती कायद्याची अंमलबजावणी करायला सुरू केली तर तुम्ही अधिकाऱ्यांना, त्याही महिला अधिकाऱ्यांना दमदाटी देणार. म्हणजे सामान्यासाठी, सामान्य माणसासाठी वेगळा कायदा आणि तुमच्या कार्यकर्त्यांसाठी, तुमच्या समर्थकांसाठी महाराष्ट्रामध्ये वेगळा कायदा, असा आहे का? आणि तसं असेल तर दादा ते जाहीर करून टाका की माझ्या कार्यकर्त्यांनी दिवसाढवळे खून केले तरी चालतील, आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी दिवसाढवळ्या मुरुमाचं उत्खनन केलं तरी आम्ही त्यांच्यावरती कारवाई करणार नाही. माझ्या का मंत्र्यानं रमी खेळली तरी आम्ही त्याला काही बोलणार नाही. माझे आमदार खासदार जर एखाद्या खुनी माणसाच्या पाठीशी उभे राहिले तरी मी त्याच्याच पाठीशी राहील. हे एकदा दादा जाहीर तरी करून टाका, म्हणजे महाराष्ट्र पुन्हा तुमच्याकडे काही मागेल, काही अपेक्षा करेल, करणार तरी नाही. पत्र दादा तेही तुम्ही करत नाही. तुम्ही एका बाजूला मी कायद्याचे संरक्षक आहे म्हणता, कायद्याची बूज राखणारा कार्यकर्ता आहे म्हणता, मला वाईट काही चालत नाही म्हणता, चुकीला चूक म्हणणारा आणि वाईटाला वाईट म्हणणारा मी नेता आहे असं एका बाजूला म्हणता, आणि दुसऱ्या बाजूला सगळ्या मुजोर, धनदांडग्या आणि बेकायदेशीर वागणाऱ्या माणसांना पाठीशी घालण्याचं धोरण घेता हे महाराष्ट्राला चालणार नाही. AjitDada, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का, असा महाराष्ट्राचा सामान्य माणूस प्रश्न विचारतोय. तो प्रश्न काही चुकीचा आहे असं मला वाटत नाही. त्यामुळं महाराष्ट्रातल्या तमाम रसिकांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की असल्या नेतृत्वाला आता आपण संधी द्यायची का नाही याचा एकदा विचार करायला हवा. आणि निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये जे काही सुरू आहे, जे राजकारण सुरू आहे, जे राजकारण्यांची मुजोरी सुरू आहे, त्या मुजोरीला पायबंद घालायचा असेल तर निश्चितपणानं सामान्य माणसांनी रस्त्यावर आलं पाहिजे. सामान्य माणसांनी या सगळ्या प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. त्याचबरोबर मला असंही वाटतं की AjitDadaंच्या वरती या प्रश्नावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण शासकीय कामात अडथळा आणला, एका महिलेला दमदाटी केली, अशा पद्धतीचा गुन्हा खरं तर AjitDadaंच्यावर दाखल व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण प्रयत्न करूया अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, Mahesh Kharade Official channel आम्ही नव्यानंच सुरू केलेलं आहे, हे नवं अपत्य आहे, त्यामुळे नव्या अपत्याला आपण लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करून सहकार्य करावं अशा पद्धतीची विनंती करतो.